मलकापूर शहरात नांदुरा रोड लगत असलेल्या बीपी सावजी जिनिंग फॅक्टरीमध्ये बारा लाख रुपयांची विद्युत रोहित्र्यामधून सहाशे लिटर ऑइल आणि बाराशे किलो कॉपर चोरीला गेल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली असून ही फॅक्टरी पुठ्ठा फॅक्टरी असून सायंकाळी सहाच्या सुमारास ही फॅक्टरी बंद होत असते. चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरी केले असल्याचा अंदाज फॅक्टरी संचालक मोरेश महाजन यांनी केलाय. फॅक्टरीच्या मागील बाजूस रेल्वे रुळाला लागून फॅक्टरीचे चार कंपाऊंड होते, परंतु रेल्वे अधिकाऱ्यांनी आम्हाला भिंत बांधायची असल्याचं म्हणत सदर तार कंपाऊंड सोडलं. विशेष म्हणजे काल कंपाऊंड तोडण्याची लेसन्स बी पी सावजी यांची कोणतीही परवानगी घेतली नाही. या घटनेतील चोरटे हे तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण असल्याचं दिसून येतं, कारण अकरा केव्हीची लाईन त्यांनी पहिले बंद केली, त्यानंतर सोबत आणलेल्या कटरनं वायरिंग कट केली असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे ट्रान्सफॉर्मर उघडून त्यातील कॉपर कॉईल काढल्या गेले आहेत आणि ट्रान्सफॉर्मरमधील सहाशे लिटर ट्रान्सफॉर्मर ऑइल सुद्धा चोरट्यांनी चोरल्याचं प्राथमिक दृष्टिक्षेपात दिसून येत आहे. म्हणजे चोरट्यांनी वाहन, त्यामध्ये टाक्या शिवाय कटर इत्यादी वस्तू सोबत घेऊन आले असावेत. चोरट्यांमध्ये तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण असा व्यक्तीसुद्धा असावा असे प्राथमिक पाहणीत आढळून येत आहे. मेसर्स बी पी सावजी जिनिंग फॅक्टरीचे संचालक महाजन बंधू पोलिसांमध्ये गेले असता पोलिसांनी येथे ताबडतोब येऊन पाहणी न करता आम्हाला तुम्ही पहिले लेखी कंप्लेंट द्या, त्यानंतर आम्ही येऊ असा संशयास्पद भूमिका घेतली. या सर्व बाबींमुळे परिसरातील जनतेमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण पसरलंय.
मी मोरेश महाजन, चालक, Messrs B P Savji ginning pressing factory, Malkapur, Nandura road, Malkapur. काल रात्री आमच्या जिनामध्ये सातशे पन्नास के व्ही एचे ट्रान्सफॉर्मर लागलेले होते, त्यामध्ये चोरी झाली. त्यामधून ट्रान्सफॉर्मर ऑईल व कॉपर कॉईल चोरीला गेल्यात. त्या त्याची अंदाजे किंमत दहा ते बारा लाख रुपयापर्यंत आहे. आमच्या फॅक्टरीच्या पाठीमागच्या बाजूने रेल्वे लाईन जाते. त्या रेल्वे लाईनच्या साईडने चोर आले असावेत असा आमचा अंदाज आहे. तिथे पहिले आम्ही फेन्सिंग केलेले होते, परंतु रेल्वेला कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी त्यांनी ते आमचे फेन्सिंग आमची पूर्वपरवानगी न घेता काढून टाकले. त्या बाजूने चोर आले असतील असा अंदाज आमचा आहे. आम्ही या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे. त्यांनी आम्हाला दुपारी इथे चौकशीसाठी येऊ असे सांगितले.
प्रतिनिधी Anil Kumar Gothi, N T V news Marathi, Malkapur, Buldhana.